नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आता दोन तीन वर्षात तुम्हाला जो आता मंजूर झालेला आहे त्याचं काम व्हायला एक दोन वर्ष तर जाणारच आहे. त्यामुळे बरीच कामं मंजुरीला आहेत, बरीच नागरिकांपर्यंत त्याची माहिती नाही आहे की बाबा कुठलं काम मंजूर आहे काय. तर आम्ही ते प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगत असतो की बाबा तुरगाडीपासून मोठ्या गावापर्यंत आता आपला रिंग रोड मंजूर झाला, रुंदे गावापासून गोवेलीपर्यंत आपला रिंग रोड टेंडर झाले, हे जे टेंडर झाले ते सांगतो. भवानी चौकातून विठ्ठलवाडीचा तुमचा टेंडर प्रोसेस झाली, त्याच्यानंतर मेट्रो आपली रिंग रोड या भागातून फिराव फिरवली, मुख्यमंत्री साहेबांची तिथं सही झाली. तर अशा अनेक आहे, शहाड ब्रिज आहे, शहाड ब्रिज मंजुरीच्या प्रतीक्षेत जवळजवळ फायनल झालेला आहे. तर अशी जी कामं आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहे, काही कॉन्क्रीट रस्ते मंजूर झालेले आहेत. त्याच्यानंतर आता कचऱ्याचं आपण जे काही कल्याण शहरामध्ये काही छोट्या समस्या होत्या त्या समस्या सोडवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी ठेकेदार सगळ्या वॉर्डांमध्ये नेमणुकीचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर डम्पिंगचं जो आपलं सांगितलं गेलं की तो डम्पिंगच्या बाजूने आपला रोड रिंग रोड जातोय, तोही डम्पिंगचं कटिंग करून तो रोड आपल्याला पूर्ण टिटवाळ्यापर्यंत नेण्यासाठी तो रूट चालू करायच्या तयारीत आहोत. ही सगळी कामं लोकांपर्यंत पोहोचत नाही. खऱ्या अर्थाने तुमच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आम्ही तर प्रत्येकाला किती लोकांना सांगू शकतो, कारण भेटलो तेव्हाच लोकांना सांगू शकतो. आमच्या सोशल मीडियातून आम्ही लोकांना अवेअरनेस करण्याचा प्रयत्न, पण खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ह्या सर्व गोष्टी पोहोचल्या पाहिजे आणि लोकांच्या ह्या गोष्टी मनात आल्या पाहिजे की नाही गावामध्ये अशी एवढं कामं मंजूर झाली, अशा पद्धतीची चर्चा सध्या चालू आहे. आणि निवडणूक तर म्हणतो आता ब्रिज मंजूर झाला सातशे कोटीचा तुमचा हा भवानी चौकातून विठ्ठलवाडीपर्यंत सातशे कोटी मंजूर झाले.
तरी किती कोटी?
त्यानंतर हा शहाड ब्रिज जवळजवळ शंभर कोटीच्या आसपास मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, म्हणजे फायनलच आहे तो पण.
म्हणजे पंधराशे कोटीचं हे काम आहे.
जास्तीत जास्त कामं ही सरकारतर्फे दिली आहे.
पंधराशे.
त्याच्यात पी डब्ल्यू डी असेल, एम एम आर डी असेल, M S R D C असेल, कल्याण डोंबिवली महापालिका असेल आणि इतर सगळ्या संस्था असतील ज्याच्या माध्यमातून ही कामं मंजुरी झालेली आहेत, काही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. आणि जे महापालिकेच्या माध्यमातून जी काही कामं सुरू आहेत किंवा भविष्यात काही कामं केली जाणार आहेत त्याचाही आराखडा होतोय, तयार होतोय, काय प्रॉब्लेम नाही.
आता ती मॅ
ते आता पुढच्या कामासाठी टेक्निकल जे काय आता पुढचा रूट जसं तुम्ही म्हणता कल्याणाचा, आमची विनंती साहेबांना तीच आहे की विधानसभेच्या आत कमीत कमी काम सुरू झालं पाहिजे.
नाही, इकडे या बाजूला या मानकोली.
कल्याण पूर्व.
तो जो रूट आहे ती मेट्रो बारा आहे, लक्षात घ्या. तुम्ही जे ही येणार आहे दुर्गाडी चौक, दुर्गाडी चौक, आधारवाडी, खडकपाडा, बिर्ला कॉलेज, प्रेम ऑटो, शिंदी गेट, सुभाष चौक आणि तिथून पुढे स्टेशन.
पण मग स्टेशनला कशी फिरणार आहेत?
ती आता त्यांचा प्लॅन आहे ना, ते भुयारी करतायत की काय, ती अजून बाजूने घेऊन ती कशी करतायत, पण ती त्यांच्या प्लॅनिंगमध्ये आहे.
कारण तिथे पण कामं चालू आहे स्टेशनला ते.
हो, ते
कल्याण पश्चिमचे त्यांनी एक बैठक घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की शहर विकासामध्ये आम्हाला विश्वासात घ्या, मेट्रोमुळे पुन्हा आमचं विस्थापितांना भेटावं.
नाही नाही सगळ्यांना आपण विश्वासातच घेऊन काम करतो. हे बघा, म्हणून माझी स्वतःची पण भूमिका आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री संवेदनशील आहे, ते कुणावर अन्याय होईल असं काम करणार नाही. उलट माझं असं म्हणणं आहे की तुमच्या भागाचा विकास होतोय तर तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. कोणीतरी आपल्याला मिसगाईड करेल, कोणीतरी आपल्याला काही सांगेल, असं काही कुठलं गणित मांडून काही होत नसतं. अजून माझ्यापर्यंतच ते आलेले का नेमकं ते कसं जाणार आहे काय, पण मंजूर झालं एवढं शंभर टक्के आहे. तर त्याचं पूर्णपणे अन्याय नाही.
नाही नाही त्या
कारण मला सांगा, जर ती सहजानंद चौकातून स्टेशनला गेली असती,
हा मग ते ते त्यांचं तेच म्हणणं आहे ना, जातच नाही ना.
पण सहजानंद चौकातून आता जातच नाही ना. आणि त्यांचं म्हणणं आहे की पुष्पराजकडून ती शिवाई चौकातून गुरुदेवला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे, पण मला वाटत नाही. आणि तसं झालं तरी त्यांच्यावर काय अन्याय होणार आहे, कारण ती मेट्रो वर राहणार आणि त्याच्यात पिलर एकच येणार आहे, एका पिलरवर अख्खी मेट्रो चालते, त्याच्यामुळे डिवायडर तर आहेच ना तिथे.
पण कुठे आमदारांचं नाव घेत नाहीये, की तुमची अ, विधानसभेची तयारी चालू आहे का?
नाही नाही, आमदारांचं नाव जो फंड दिलेला आहे तो सगळ्यांना दिलेला आहे, त्याच्यामध्ये असं नाव घेण्याचं असं विषय नाही. शिवसेना आला तिथं आमदार पण आले.
पण आता तुम्ही मुख्यमंत्र्यांचं नाव घेता, श्रीकांत शिंदेचं नाव.
पश्चिमेतही इतका मोठा फटका बसलाय की विद्यमान खासदारांना हार मानावी लागली आहे. ती जागा टिकवण्यासाठी मग को चेहरा कोणी असेल, वेगळं काय केलं जाणार आहे पक्षा पक्ष म्हणून?
पक्ष म्हणून जे जे काही करायला लागतं, पक्षाचा प्रमुख म्हणून मी कल्याणचा आहे, त्या पद्धतीने मी असेल, आमचे सर्व लोकप्रतिनिधी जेवढे
आमचे इथले पाहिजेत विद्यमान आहेत, आम्हाला पास पाहिजे.
नाही नाही मी काय म्हणतो बघा, रवि पाटील काही म्हटला म्हणजे काही होणार आहे का?
उद्या आम्ही काही म्हणून काय होणार आहे का? तसं महायुतीमधला आमचा जो घटक पक्ष आहे, जो युतीचा पक्ष आहे, वरिष्ठ निर्णय घेणार आहेत ना. उद्या माझी काही इच्छा आहे किंवा मी काहीतरी म्हणतोय, याला काय अर्थ आहे?
निवडणुकीचा माहोल हळूहळू तयार होतो, काय
निवडणूक जवळ आलेलीच आहे. एकंदरीत आपण सर्वजण पाहताय की सगळीकडे निवडणुकीचं लोकसभेनंतर जी सुरुवात झालेली विधानसभाच येणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सर्वच पक्षांमध्ये इच्छुक आहेत, सर्वच पक्षांमध्ये प्रत्येकाला वाटत असतं की मी आमदार झालो पाहिजे, मी खासदार झालो पाहिजे. त्याप्रमाणे इतरही पक्षात आहे आणि आमच्याही पक्षात आहे, त्याच्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. आणि राहिला गणेशोत्सव, तुम्ही जो प्रश्न विचारला तर गणेशोत्सव आम्ही दरवर्षीच फिरतो. आम्ही गेली बत्तीस वर्ष शिवसैनिक म्हणून या कल्याण शहरामध्ये काम करतोय आणि जशी जशी पदाची आमची व्याप्ती वाढत गेली त्याप्रमाणे आमंत्रणांची पण आमची संख्या वाढत गेलेली आहे आणि दरवर्षी ती संख्या वाढतच जाते. त्याचप्रमाणे ह्या वेळेलाही शहर प्रमुख म्हणून टिटवाळ्यापासून तर पूर्ण शेवटचं टोक जे आपलं दुर्गाडी इकडे पत्रीपुलापर्यंत आणि त्याच्या पलीकडे पण जे काही मित्रपरिवार आहेत, जी ओळखीची मंडळी आहे, ती सगळे आमंत्रण देत असतात. त्याप्रमाणे दररोज पहिल्या दिवसापासून मी निघतो आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक गणपतीला घरगुती असतील, मंडळाचे गणपती असतील, त्याप्रमाणे आम्ही जण सगळीकडे दर्शनाला जात असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद गणपती बाप्पाचा मिळत असतो. एवढंच या समय मी सांगेल.
कल्याण पश्चिम मतदारसंघात तुमच्याही नावाची चर्चा आहे राजकीय वर्तुळात, तुम्हीही इच्छुक आहात.
आता हा प्रश्न बऱ्याच वेळा झाला आहे. खरं तर <clears throat> इच्छुक प्रत्येक पक्षामध्ये आहेत, मीही आहे, त्याच्यात काही लपवायचं काही कारण नाही आहे. आणि पक्षाकडे मी सांगितलेलं आहे मी इच्छुक आहे आणि मी पण बत्तीस वर्ष शिवसेनेत काम करतोय आणि एक निष्ठेने काम करतोय. त्याच्यामुळे पक्ष शेवटी निर्णय घेत असतो. पक्षाला जेव्हा वाटत असतं की उमेदवार कोण असावा तेव्हा पक्ष निर्णय घेत असतो. त्याच्यामुळे आम्ही इच्छुक असणं हे काही गैर नाही ना.
साहेब, आज एक असा सर्वे झालाय, त्या सर्वेमध्ये असं म्हटलं की महायुतीच्या जागा कमी होत आहेत. एक शिवसेनेचे सत्ताधारी पक्षाचे शहर प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय?
मी तर हे मानेल की आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांचा जर तुम्ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कामाचा जर झंझावात पाहिला तर ते सगळे सर्वे फेल ठरतील, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कारण की आमचा पूर्ण विश्वास आहे, गेली वीस वर्ष मी शिंदे साहेबांसोबत काम करतोय की ती कामाची जी पद्धत आहे किंवा साहेब कमी बोलून काम जास्त करतात, तर ते तुम्हाला येत्या काळात निवडणुकीमध्ये कळेलच की शिवसेना आणि भाजपा आणि राष्ट्रवादी युती ही सत्तेमध्ये बसणार आहे शंभर टक्के.
युतीची जे आहे नुकताच सिद्ध झाले की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी वीस ते पंचवीस जागा या मैत्रीपूर्ण लढतीत.
नाही नाही, असं काय मैत्रीपूर्ण वगैरे होत नसतं. हे चर्चा काय आहे, कुठून येत असतात तेच आम्हाला माहीत नाही. शेवटी जेव्हा युती म्हटलं तर युती म्हणूनच लढलं पाहिजे. मैत्रीपूर्ण करायचं तर मग युती कशाला करायची? हे तर कुठल्याही पक्षाचं धोरण आहे. त्याच्यामुळे असं मला वाटत नाही. जे कोणी सांगत असतील तर ते तुम माझ्यापर्यंत तरी असं कुठं कानावर आलेलं नाही.